मॅडम, रोल आज काय परिस्थिती आहे नेमकी, काय आव्हान आहे तुमचं?
सद्यस्थितीमध्ये आरविन पुलाची पाणी पातळी छत्तीस फूट दहा इंच झाली असून आणि चालू असणारा मुसळधार पाऊस आणि कोयना ना- धरण क्षेत्रातून जे विसर्ग आपल्याकडे चालू झालेला आहे त्या अनुषंगानं सांगली शहर व्यतिरिक्त जी आसपासची हरिपूर, डिग्रज ही गावं आहेत तिथं पाणी पातळी वाढत आहे, तरी सर्व नागरिकांना त्यांनी सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मी आता सध्या हरिपूरमध्ये आहे आणि हरिपूरमध्ये अ, जिजामाता नगर वगैरे ह्या लोकांची सोय अ, दामानी हायस्कूल सांगली इथं करण्यात आलेली आहे. अ, शिवाय अ, विनायक नगरमधील सुद्धा नागरिकांना याबाबत आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी जाऊन प्रशासनास सहकार्य करावं. धन्यवाद.
पाणी कशा पद्धतीने वाढायला लागतं तुमचे, अ, काय?
सद्यस्थितीमध्ये आत्ता जरी पाऊस थांबला असला सकाळपासून तरी धरण क्षेत्रातला पाऊस आणि इतर सुद्धा कोल्हापूर किंवा सातारा इकडे जर रेड आणि ऑरेंज अलर्ट असल्यामुळे आज सुद्धा पाण्याची पातळी वाढेल असा प्रशासनाचा अंदाज आहे. त्या अनुषंगिक तयारी सर्व प्रशासनाने केलेली आहे. तरी नागरिकांनी आपल्या अ, कोणतीही जीवितहानी न होता सुरक्षित ठिकाणी जाणं सद्यस्थितीमध्ये महत्त्वाचं आहे.
आत्ताची पाणी पातळी काय आणि कोयनेत पाणी आल्यानंतर अ, काय फरक पडतो?
आत्ताची पाणी पातळी जरी छत्तीस फूट दहा इंच असली तरी कोयनेतील पाणी जर ह्याच्यामध्ये मिसळलं तर चाळीस फुटाच्या पुढे पाणी जाईल असा अंदाज व- केला जातो.
हरिपूरमध्ये काय अ, अ, नागरिकांसाठी आव्हानासाठी काय योजना वगैरे आखल्या?
आता ह- सद्यस्थितीमध्ये हरिपूरमध्ये सर्व प्रशासनाच्या वतीनं दामानी हायस्कूलमध्ये त्यांची सोय करण्यात आलेली आहे. जे नागरिक बऱ्याच अंशी अ, नातेवाईकांच्याकडे वगैरे जात आहेत आणि त्याच पद्धतीनं जनावरांची सुद्धा संख्या कॅल्क्युलेट करून त्याचं सुद्धा चारा व्यवस्थापन वगैरे केलं जाईल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.